मराठा एकजुटीचा. जरांगे पाटलाचा बालेकिल्ला, जरांगे पाटलाचा बालेकिल्ला. हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? एक मराठा, एक मराठा.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ,
जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ.
हे आज आपण पाहू शकता, मनोज जरांगे पाटील आहेत. त्यांनी आज 5 दिवस मुंबई येथील आझाद मैदानामध्ये उपोषण सुरू केलं. उपोषणानंतर बीड जिल्ह्यातील शिरूर कासार शहरामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष साजरा करताना मराठा समाज बांधव दिसत आहे. माझ्यासोबत काही मराठा बांधव आहेत. संवाद साधू. आज पाटलांनी आरक्षण दिलं आहे, 2 GR निघले आहेत, काय माहिती सांगा?
आज खऱ्या अर्थाने मराठा समाजाचा एक 20 वर्ष 40 वर्षाचा लढा आज या ठिकाणी कुठेतरी आम्हाला या ठिकाणी न्याय मिळाला आहे. आणि मी सर्व मराठा महाराष्ट्रातल्या सर्व मराठा समाजाच्या वतीने मी जरांगे पाटील आणि जरांगे पाटलांबरोबर काम करणाऱ्या सर्व टीमचं अभिनंदन करतो की यासाठी की जरांगे पाटलांनी गेले 2 वर्षापासून जे या ठिकाणी आरक्षण मिळावं यासाठी खूप मेहनत घेतली आणि या मेहनतीचं फळ आज या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे. मला सर्व महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगायचंय, मनोज आम्ही ज्या ज्या वेळेस मनोजदादांकडे गेलो होतो त्यावेळेस मनोजदादांनी आम्हाला सांगितलं होतं, भावांनो तुम्ही कुठल्याही नेत्यांच्या मागे, कुठल्याही राजकीय पक्षांच्या मागे पळू नका, परंतु तुम्ही आरक्षणाचा या ठिकाणी तुम्ही आरक्षणाचा ध्येय आणि या ठिकाणी तुम्ही आव्हान स्वीकारा आणि आरक्षण मिळेपर्यंत कुणीही मागे हटू नका. मी तुम्हाला एक दिवस आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही आणि एक दिवस तुमच्या अंगावरती मी गुलाल टाकल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी जरांगे पाटलांनी आम्हाला वेळोवेळी सांगितलं होतं आणि आम्ही या त्यांच्या या आदेशाचं पालन करत आलो आणि आम्हाला आज या ठिकाणी विजय मिळाला. आणि विजय म्हणजे आमचा या म्हणजे हा विजय म्हणजे आमचा कधी कधी न विसरणारा क्षण या ठिकाणी आम्हाला आज पाटलांमुळे मिळाला. आणि पाटील या तालुक्याचे भूमिपुत्र आहेत आणि या तालुक्याचंच नाही तर महाराष्ट्राचं आणि संपूर्ण देशातील मराठा समाजाचं नाव या ठिकाणी जरांगे पाटलांनी उज्ज्वल केलंय.
मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील ज्या जिल्ह्यामधून, ज्या तालुक्यामधून आहेत, तो हा त्यांचा तालुका आहे शिरूर कासार तालुका. आज या शहरामध्ये, तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज आज आनंद साजरा करत आहे. आरक्षण मिळाल्याच नंतर काय माहिती सांगाल? आज आरक्षण GR निघले आहेत.
आज आरक्षणाचा खरा GR निघलेला आहे. हे अनेक दिवसाची मराठ्यांची मेहनत, माननीय जरांगे पाटलांचं कष्ट आणि त्यांनी जे सातत्याने आंदोलन केलं या गरीब मराठ्यांसाठी, जो की मराठवाड्यातला खास गरीब मराठा आतापर्यंत लढला झगडला गेले अनेक वर्ष हा मराठा झटतोय, सरकारला झटतोय. माननीय पाटलांनी एवढं आंदोलन केले, अक्षरशः पाटलांच्या शरीराची चावणी झाली तर या सरकारला घाम फुटत नव्हता. शेवटी मराठे जिंकले आणि त्यांच्या जिद्द कसोटीवर जिंकलेले आहेत. कष्ट आहे, त्या कष्टाचं चीज झालेलं आहे आणि या कष्टाचं चीज आज मराठ्यांचा आज विजय उत्सव झालेला आहे. त्यामुळे माननीय जरांगे पाटील यांचं मी सगळ्या मराठा समाजातून अभिनंदन करतो आणि सरकारचं सुद्धा अभिनंदन करतो.
5 दिवस उपोषण केल्याच नंतर आज यश मिळालं आहे, काय माहिती सांगा, कसं वाटतंय?
नाही, बोल बोल बोल.
5 दिवस पाटलांनी उपोषण केलं आहे, आज 2 GR pass झालेले आहेत, न्याय मिळाला आहे, काय वाटतं तुम्हाला?
आज न्याय मिळाल्यामुळे आम्हाला आज खूप आनंद झालेला आहे. आज एवढे शिरूर तालुक्यातले जेवढे युवक आहेत ते आनंद उत्सव आम्ही आता साजरा करीत आहे.
माझ्यासोबत आणखीन मराठा समाज बांधव आहेत, कसं वाटतं आज आरक्षण भेटलं आहे?
एकदम आनंद आनंद वाटतो. मराठा समाजाला आरक्षण भेटल्यामुळे आज
सरकारने पाटलांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, काय वाटतं?
एकदम आम्हाला योग्य वाटतं, मान्य वाटतं.
इथं आणखीन काही मराठा समाज बांधव आहेत, काही शेतकरी देखील आहेत. आरक्षण च्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य केलेल्या आहेत, काय वाटतं तुम्हाला?
खूप आनंद झालेला आहे. आम्ही आता खूप उत्साहाने जल्लोष साजरा करणार, एकमेकाला पेढे भरून आम्ही आनंद साजरा केलेला आहे. आणि खरंच हे आमचं मनोज दादाचं आहे. मनोज दादांनी 2 वर्षापासून जो लढा चालू केलाय त्याला समाजाने जेवढा पाठिंबा दिला, समाजाने जर पाठिंबा दिला नसता तर आमचे मनोज दादा एवढे पुढे चालले नसते. आणि राज्य सरकारचं सुद्धा तेवढंच अभिनंदन करण्यात येतोय आमच्या वतीने.
आज आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये ते कार्यकर्ते जल्लोष साजरा करताना दिसत आहेत. पाटलांच्या ज्या मागण्या आहेत ते आज मान्य झालेल्या आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज बांधव इथं आहे. आज गुलाल उधळणी करून आज जल्लोष साजरा करत आहे. शहरातील जिजामाता चौक येथे इथं लोक मोठ्या प्रमाणामध्ये जमलेले आहेत.
एक मराठा.